आरोग्यनीतीतर्फे आयोजित केलेल्या रानभाजी स्पर्धेत मी अलका राठोड सहभाग घेत असून आज आपण तांदूळसा या रानभाजीबद्दल माहिती घेऊन ती कशी बनवायची आहे ते पाहणार आहोत.
नमस्कार मित्रांनो, आज आपण तांदूळसा ही रानभाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर ही अशी पानं असतात रानभाजीची आणि आमच्याकडे याला तांदूळसा म्हणतात. तुमच्या भागात याला काय म्हणतात ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. ही भाजी प्रामुख्याने शेताच्या बांधावर येते. पावसाळ्यात अशा खूप प्रकारच्या रानभाज्या येतात. प्रत्येक रानभाजीच्या प्रकारानुसार ती रानभाजी, कोणती रानभाजी शेतात येते, कोणती बांधावर येते, कुठली झाडाच्या बुंध्यापाशी येते. तर ही तांदूळशाची रानभाजी येते बांधावर. तर ही आम्ही स्वच्छ निवडून घेतली आहे. ही ओळखायची कशी, तर अशा ज्या पानाला बिया असतात कोवळ्या, त्यावरून ही रानभाजी आपण ओळखू शकतो. आम्ही स्वच्छ ही निवडून घेतली आहे. आता कशी बनवायची त्याची प्रोसेस बघूया. आता ही भाजी आम्ही स्वच्छ धुवून घेत आहोत. रानभाजी म्हणजे कुठलीही रासायनिक प्रक्रिया न केलेली भाजी. ही भाजी आता स्वच्छ धुवून घेतलेली आहे, जेणेकरून याच्यावरचे जे किडे किंवा माती होती ती निघून गेली आहे. ही भाजी आम्ही लहान मुलांसाठी बनवतोय, त्यामुळे आम्ही तिखट बनवणार नाही. तुम्हाला बनवायची असेल तर तुम्ही त्यामध्ये तुमच्या आवश्यकतेनुसार तिखट वगैरे घालू शकता. आणि ही रानभाजी कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये तेल टाकायचे आवश्यकतेनुसार. पावसाळ्यात पाण्यामध्ये बदल झाल्यामुळे पोट बिघडण्याची जास्त शक्यता असते, त्यामुळे अशा रानभाज्या औषधी व गुणकारी ठरतात. त्यामुळे पावसाळ्यात अशा रानभाज्यांचा आस्वाद घेणे आवश्यक आहे. तेल तापत आले, त्यामध्ये आपल्याला नंतर लसणाच्या पाकळ्या अशा चेचून टाकायच्या आहेत. लसूण छान परतून घ्यायचा. तुम्ही ही भाजी बनवून बघा आणि कशी झाली आहे ती आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आता ही भाजी ह्याच्यात टाकायची आहे.
तुम्हाला हवा असल्यास तुम्ही यात हिरव्या मिरचीचा ठेचा वगैरे टाकू शकता. छान भाजी परतून झाल्यानंतर यात चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तुम्ही बघू शकता आपण यात थोडाही पाण्याचा वापर केलेला नाही. खायला अत्यंत चविष्ट अशी ही भाजी तुम्ही नक्की बनवा. ही आपली भाजी बनवून तयार आहे. लहान मुलांसाठी खास भाजी तुम्ही बनवू शकता, त्यांना डब्यात सुद्धा देऊ शकता. अत्यंत औषधी असे याचे गुणधर्म आहे.